सामान्य जनतेला होणारा त्रास सहन करणार नाही, devanand pawar. Karanja नगर परिषदेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात जन आक्रोश मोर्चात सहभागी झाले नागरिक. मोर्चात Karanja नगर परिषदचे मुख्याधिकारी अभियंत्यांना निलंबित करण्याची मागणी. Karanja नगर परिषदने भ्रष्टाचार केला असून शासनाकडून आलेल्या विकास निधीत 40% कमिशन घेतले आहे. त्यामुळे कामाचा दर्जा घसरला. पर्यायाने Karanja येथील नागरिक समस्येला सामोरे जात असून त्यांच्या समस्येचा निपटारा करण्यासाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला, असे आरोप Congress पक्षाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सरचिटणीस तथा Washim जिल्हा प्रभारी devanand pawar यांनी केले आहे. यावेळी मागण्याचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत प्रधान सचिव यांना देण्यात आले. यावेळी निवेदनात Karanja नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी केली. तसेच दीपक मोरे यांच्यावर Karanja नगर परिषदसह राज्यातील विविध नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार केल्याचे प्रचंड आरोप असून संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून समिती नेमून कारवाई प्रस्तावित केलेली आहे. या सर्व चौकशांचे मुद्दे व Karanja नगर परिषदमधील भोंगळ कारभार लक्षात घेता मोरे यांच्यावर कारवाई करावी Karanja असेही म्हटले आहे. व पुढे असे म्हटले आहे की नगर परिषद हद्दीत बसविण्यात आलेले स्ट्रीट लाईट पहिल्याच पावसाने व अल्पशा हवेने पडल्याने व शहरातील संपूर्ण विकास कामात झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई करावी. 40% कमिशन खोरीच्या नादात नगर परिषदमध्ये दर्जाहीन पद्धतीने केली जाणारी विकास कामे तत्काळ थांबवावी. बांधकाम परवानगी, जन्ममृत्यूचे दाखले व नळ कनेक्शन याशिवाय कोणत्याही कामासाठी मोठ्या प्रमाणात घेतली जाणारी लाचखोरी पद्धत थांबवावी आदीसह विविध मागण्यांची पूर्तता करण्याची मागणी करण्यात आली. शहरात घाणीचे साम्राज्य, शहरातील रस्त्याची झालेली प्रचंड दुरवस्था झाली असून याकडे विशेष लक्ष नियोजन नसल्याने धन कचऱ्याचा निर्माण झालेला आहे. प्रश्न तत्काळ मार्गी लावावा. शहरात जागोजागी साचलेला कचरा व त्यामुळे सुटलेली दुर्गंधी यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्याची विल्हेवाट लावावी. नगर परिषदेच्या उर्दू शाळेत शिक्षक भरती करण्यात यावी आदी मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या मोर्चात Congress कमिटीचे पदाधिकारी, शहर कार्यकारिणीचे पदाधिकारी यांच्यासह Karanja शहरवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.